नमस्कार मी ॲडव्होकेट शीतल चव्हाण आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमरगा काँग्रेस कमिटीनं शिवसेना शिंदे सेनेसोबत उमरगा नगर परिषद निवडणुकीमध्ये एकत्र निवडणूक लढण्याचे लढण्याचा जो काही एकतर्फी आम्हाला विश्वासात न घेता जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही जाहीर आणि तीव्र निषेध व्यक्त करतो त्यांनी आमच्या पाठीत खंजीर कुपसलेला आहे कार्यकर्त्यांचा जनतेचा आणि आमच्यासारख्या काँग्रेसच्या विचारसरणीवरती विश्वास ठेवणाऱ्या लोकांचा त्यांनी विश्वासघात केलेला आमच्या पाठीमध्ये खंजील असलेला आहे मुळात झालं असं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नुकत्याच लागणार आहेत असं जाहीर झाल्यानंतर निवडणूक आयोगाकडून आम्ही तिसरी आघाडी करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न चालू केले होते याचं कारण असं होतं की महाविकास आघाडी निवडणुका जवळ आल्या की चळवळीतल्या कार्यकर्त्यांची त्यांना आठवण येते परंतु निवडून आल्यानंतर मात्र निर्णय प्रक्रियेमध्ये चळवळीतल्या कार्यकर्त्यांना सामावून घेतलं जात नाही या सगळ्या नाराजीच्या होते आम्ही तिसऱ्या चा आघाडीचे प्रयत्न चालू केले होते त्यानंतर आमच्याकडे शिवसेना उभाटाचे काही पदाधिकारी आले त्यांनी सांगितलं की असं केलं तर मत विभागणी होईल आणि संविधान विरोधी ज्या शक्ती आहेत त्यांचा या ठिकाणी विजय होईल म्हणून मत टाळण्यासाठी आम्ही म्हणले की ठीक आहे आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत राहू तेव्हा त्यांनी सांगितले की तुम्हाला किती जागा पाहिजे मग आम्ही सांगितलं की आम्हाला शीतल चव्हाण फाउंडेशनला तीन जागा द्या आणि वंचितच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना दोन जागा द्या असं आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलं त्यांनी त्यावरती ते कबूल झाले मग म्हणले की कुठल्या पक्षचिन्हावरती तुम्ही लढणार कारण वंचितला पक्षचिन्ह आहे परंतु आम्ही एक फाउंडेशन एक सामाजिक काम करणारी संघटना आमच्याकडे नाही सगळ्या पक्षांना समान न्याय द्यावा महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना म्हणून आम्ही सांगितलं की एक जागा आम्ही काँग्रेसच्या चिन्हावरती लढू एक जागा आम्ही उपाट्याच्या चिन्हावरती लढू आणि एक जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या चिन्हावरती आम्ही लढू त्यानंतर आमच्यामध्ये चर्चा झाली आणि माझ्या आईचा आम्ही एक उमेदवारी माझ्या आईचा असणार होता परंतु घरातल्या काही कौटुंबिक एक, एक लग्नकार्य आमच्या घरामध्ये असल्यामुळं आईनं फॉर्म भरण्याचा नकार दिला मग आमचे दोनच उमेदवार दो उरले एक उबाटाकडून आम्ही फॉर्म भरला प्रभाग पाच मध्ये आणि एक काँग्रेसकडून प्रभाग दहा मध्ये आमचा ऍडव्होकेट अर्चनाताई जाधव आहेत त्यांचा फॉर्म आम्ही काँग्रेसकडून त्या ठिकाणी भरला उबाटाचा फॉर्म हा डमी मध्ये दुसऱ्या क्रमांकाचा फॉर्म असल्यामुळे तो डमी फॉर्म म्हणून त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं जो नवीन आदेश अचानकपणे काढला त्यामुळे तो फॉर्म रिजेक्ट झाला अर्चनाताईचा फॉर्म मात्र काँग्रेसकडून टिकला वैध ठरला त्यानंतर काँग्रेसने आम्हाला पाठिंबा द्यावा असं विनंती केली फोनवरती आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला लेखी सांगा लेखी पत्र द्या म्हणजे आम्ही आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून तसं ठरवू कारण उभाटा आणि काँग्रेस स्वतंत्रपणे लढण्याची चिन्ह दिसत होती त्यानुसार त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा म्हणून पत्र दिलं हे पत्र आहे त्यांच्या तालुका अध्यक्षाने आम्हाला आमच्या सांगण्यानुसार तुमचा फाउंडेशनचा आम्हाला पाठिंबा म्हणून आम्हाला पत्र दिलं त्यानंतर मी उमरग्यामध्ये आल्यानंतर मागच्या तीन दिवसापासून प्रयत्न करतोय की महाविकास आघाडी टिकावी कारण लोकसभेला आणि विधानसभेला महाविकास आघाडीतल्या घटक पक्षातले कार्यकर्ते एकत्र लढले नेत्यांना ने निवडून देण्यासाठी आणि आज त्याच कार्यकर्त्यांना काँग्रेस आणि उभा विभक्त लढत असल्यामुळं एकमेकांच्या विरोधामध्ये लढण्याची नामुष्की त्यांच्यावरती आलेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचं प्रचंड नुकसान होणार आहे त्या कार्यकर्त्यांचं नुकसान करण्यासाठी आम्ही खासदार महोदयांना पत्र लिहिलं आम्ही इथल्या आमदार महोदयांना पत्र लिहिलं त्यांच्याशी भेटून चर्चा करून विनंती केली की के जास्तीत जास्त प्रयत्न महाविकास आघाडी एकत्रित पडणे लढण्यासाठी करा आणि जरही विभक्त झाले तर मग आम्हाला काँग्रेस एक राष्ट्रीय पक्ष पक्ष आहे वैचारिकदृष्ट्या आम्हाला शिवसेना ओबाटापेक्षा काँग्रेस हा पक्ष वैचारिकदृष्ट्या जवळ वाटतो म्हणून त्या पक्षासोबत जाण्याचा निर्णय निर्धार आम्ही करत होतो असा असताना आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आज अर्ज माग घेण्याची तारीख आहे एक तास आधी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची वेळ आहे दोन वाजता मला काँग्रेसकडून एका व्यक्तीनं असं कळवलं की आम्ही शिवसेना शिंदे सेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही आमच्यासोबत राहा मी त्यांना स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की आम्ही वैचारिक आम्ही व्यक्ती म्हणून समर्थन किंवा विरोध करत नाही आमचं समर्थन आणि विरोध दोन्हीही विचारांमुळे आणि तत्वांवरती आधारित ते असतं आणि म्हणून ज्या शिवसेना शिंदे सेनेच्या विरोधामध्ये एक वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या कारभारावरती त्यांच्या नगर परिषदेमध्ये झालेल्या भ्रष्टाचारावरती आम्ही टीका केली त्यांच्यासोबत आम्ही येणं शक्य नाही असली मोठी तडजोड आम्ही करणार नाही असं आम्ही स्पष्टपणे सांगितलं आणि आमची एक जी उमेदवार होती त्यांचा अर्ज आम्ही मागे घेतलेला आहे त्यांनी हा जो विश्वासघातकी निर्णय आमच्यासोबत घेतला त्यामुळं कार्यकर्त्यांचे अनेक कार्यकर्त्यांना फॉर्म काढून घ्यावे लागलेले कार्यकर्त्यांची सस्य रोपट झाली आमच्या या अडचणाताई एक वकील एक महिला उमेदवार काँग्रेसच्या विचारांवरती निष्ठा ठेवून विश्वास ठेवून त्यांनी अर्ज भरला मागच्या चार पाच दिवसापासून त्यांचं कुटुंब कौटुंबिक जबाबदाऱ्या व्यावसायिक जबाबदाऱ्या बाजूला ठेवून आपल्याला या निवडणुकीमध्ये आहे उतरायचा आहे जिंकायचा आहे आणि चांगलं काम या ठिकाणी करायचं आहे या हेतून त्यांनी प्रामाणिकपणे त्यांच्या सोबत राहिल्या परंतु आज काँग्रेसनं एकतर्फी आम्हाला न घेता आमच्या वैचारिक शत्रू सोबत जाण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळं त्यांना फॉर्म मागे घेण्याची नामुष्की आली आम्ही आज तोंड कशी पडलेला आहे आपल्याला माहिती आहे की या उमरगा शहरामध्ये ज्या ज्या नागरी समस्या उद्भवलेल्या आहेत त्या सगळ्यांवरती वाचा फोडण्याचं काम आम्ही केलेलं आहे त्या ठिकाणी आझाद चौकामध्ये मोठे मोठे पोल लावलेले होते त्या ठिकाणी पोलवरती लाईट नव्हते त्या ठिकाणी आम्ही फ्रेन लावून त्या ठिकाणी आंदोलन केलं रस्त्यावरती खड्डे पडले खड्ड्यामध्ये उतरून आम्ही आंदोलन केलं रस्त्यावरती मोकाट आम्ही आंदोलन केली नळाला पाणी येत नाही वीज वेळेवर राहत नाही सतत वीज पुरवठा खंडित होतो अशा अनेक प्रश्नावरती प्रत्येक प्रश्नावरती शहरामध्ये माजलेल्या गुंडगिरीच्या विरोधामध्ये आम्ही निवेदनं दिली गुंडांच्या मोठ्या मोठ्या गुंडांच्या विरोधामध्ये त्यांना त्यांच्यावरती गुन्हे लावण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनचा पाठपुरावा केला एवढं सगळं करून आज आमचा एकही उमेदवार यांच्या चुकीच्या धोरणामुळे यांच्या चुकीच्या भूमिकांमुळे या ठिकाणी नगर परिषदेमध्ये राहू शकलेला नाही ही अतिशय खेदजनक बाब आहे लढायला चळवळीतले कार्यकर्ते जनतेच्या प्रश्नावरती आंदोलन करायला चळवळीतले कार्यकर्ते आणि सत्तेमध्ये बसायला त्या ठिकाणी मलिदा खायला आपापसा आप डिलिंग सेटलमेंट करायला मात्र प्रस्थापित कुटुंब अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे म्हणून या सगळ्या प्रस्थापितांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो मी हे सुद्धा या ठिकाणी मराठा समाजाला आवर्जून सांगू इच्छितो की मराठा समाजामध्ये दोन जाते आहेत एक प्रस्थापित मराठा आणि दुसरा गरजवंत मराठा प्रस्थापित मराठा म्हणजे ज्यांच्या हातामध्ये संस्था आहेत साखर कारखाने आहेत बँका आहेत सत्ता आहेत अशा लोकांनी गरजवंत मराठ्यांना वेठीच धरलेलं आहे त्याचं शोषण करण्याचं ते काम करत आहेत आणि फक्त सत्तेसाठी मलिदा खाण्यासाठी हे आपापसामध्ये कधीही एकत्र येतात तडजोडी करतात वाटतेल त्या गोष्टी करतात विचार तत्व पक्षनिष्ठा सगळं बाजूला टाकायला तयार होतात आणि म्हणून त्यांच्या मागे पळण्याच्या चुका यापुढे बहुजन समाजानं गरजवंत तर करू नये अशी कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतो शिंदे सेनेबद्दल बोलू इच्छितो जी शिंदे सेना मागच्या दोन तीन वर्षापासून सातत्यानं सांगत आहे की आम्ही एवढा निधी आणला आम्ही एवढा विकास आणला त्यांच्याकडे सुद्धा आज उमरगा नगर परिषदेला निवडणुकीमध्ये सामोरं जाण्याचा धाडस आणि आत्मविश्वास नाही त्यांना काँग्रेसचं टेकन या ठिकाणी घ्यावं लागत आहे याचा अर्थ ते सुद्धा कुठेतरी पाण्यामध्ये आहेत त्यांना सुद्धा आत्मविश्वास नाही त्यांना सुद्धा त्यांनी केलेल्या प्रचंड आणि गंभीर चुकांमुळे आपल्याला जनमत आपल्या बाजूनं नाही हे लक्षात आलेलं आहे म्हणून त्यांना काँग्रेसचं टेकन घेण्याची वेळ या ठिकाणी आलेला आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही काय भूमिका घेऊ ते लवकरच आम्ही जाहीर करू